या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. आज दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग क्रमांक सव्वीस मधील द्वारका नगर इथं काल झालेल्या पावसामुळे प्रचंड प्रमाणात पावसाचं पाणी थांबल्यामुळे सदर नगरात तळ्याचं स्वरूप झालं होतं. अनेकांच्या घरात पाणी गेल्यामुळे नागरिकांचे बेहाल झाले होते. ड्रेनेजचं मैला मिश्रित पाणी घरात गेल्यानं दुर्गंधी सुटून नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत होतं. या बाबतीत प्रभाग क्रमांक सव्वीसच्या नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांनाही या ही बाब त्या नगरातील नागरिक श्री सोमनाथ निंबाळे, अक्षय पारधे, नेटके सर, धनवे सर, सुनील नेटके यांनी सदर समस्या नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांना सांगितल्यानंतर तातडीनं सोलापूर महानगरपालिका आयुक्त श्री सचिन ओंबासे सर यांना सदर समस्या सांगितल्यानंतर अतिरिक्त आयुक्त श्री संदीप कारंजे साहेब यांनी युद्धपातळीवर सदर नगरात जेसीबी, जेटिंग मशीन, पाणी उपसा करण्यासाठी इलेक्ट्रिक मोटर उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यानंतर सदर नगरात रात्रीचे बारा ते साडेबारा वाजेपर्यंत सदर ठिकाणी समक्ष उभे राहून पाण्याचा निचरा होईपर्यंत नगरसेविका सौ राजश्री चव्हाण या थांबून होत्या. त्याप्रसंगी सदर नगरातील नागरिकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं की गेल्या दोन तीन दिवसापासून प्रत्येक पक्षाचे प्रतिनिधी भावी नगरसेवक म्हणून संबोधले जाणारे फक्त फोटो सेशन करून निघून गेले, परंतु नगरसेविका राजश्री चव्हाण या सतत तीन दिवसापासून सदर नगरातील समस्या दूर करण्यासाठी अथक प्रयत्न करतात. आज दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्रीचे साडेबारा ते एक वाजेदरम्यान सदर नगरात समक्ष उभं राहून नागरिकांच्या समस्या सोडवल्यात. आतापर्यंत आम्ही असे कर्तव्यदक्ष नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी धावून येणारे नगरसेवक कधीच पाहिले नाहीत. नगरसेवक असावा तर नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांच्यासारखा असावा, असे सदर नगरातील नागरिकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं व कामाबद्दल आभार व्यक्त केले.
तर नमस्कार सगळ्यांना, मी द्वारकानगरचा रहिवासी विद्यार्थी आहे. तर येथे चार दिवस झालं लगातार आपल्या सोलापुरात पाऊस पडायला लागलाय. इथे लोक येतात, पाणी पाहतात, पाण्यात खेळतात, हातापाया मारतात आणि निघून जातात, फक्त एफबीला फोटो काढतात. तर त्या सगळ्यांना सोडून आपले अ, नगरसेविका राजेश्वरी मॅडम व त्यांचे मिस्टर चव्हाण सर या दोघांचे मी खूप खूप आभार मानतो. त्यांनी अहोरात्र झटून आता रात्रीचे जवळपास बारा एक वाजतात, तेव्हा पण ते स्वतः आता गाडी समोर थांबून काम करतात, काम करून घेतात. याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. खूप खूप धन्यवाद. Thank you.
चार दिवस झालंय पाणी थांबलंय, पाणीच जाईना, पण लई आमचं हैराण चाललंय. पण चार दिवस रात्र दिवस झोपलो ना आम्ही, प्यायला पाणी पण नाहीये. आणि चव्हाण त्यांनी मॅडम आणि सर येऊन सोय केले, ते चांगलं झालंय. आणि तेवढं काय असेल ना, काय पण असू दे, आमचं तेवढं सोय केलेत. आणि अजून त्यांनी खरं म्हटलं तर अजून पाणी गेलं नाही तेवढं म्हटलं तर अजून जायला पाहिजे, अजून थोडं सोय करा, काही नाही तर काय. पण त्याच्यामुळं आम्हाला लई इथं त्रास व्हायला लोकांना.
ठीक, चला.
द्वारकानगर, सैफुल, विजापूर रोड, सोलापूर. द्वारकानगरमध्ये मागील तीन दिवसापासून भरपूर पाणी होतं इथं पावसाचं. तीन दिवसापासून लोक येऊन इथं फोटो सेशन करून गेले. पक्षाचं नाव घेत नाही, पण सगळेजण आले, फोटो सेशन करून गेले. एफ बीला फोटो पडले सगळ्यांचे, भावी नगरसेवकांचे. पण जे चालू नगरसेवक आहेत चव्हाण मॅडम आणि त्यांचे पतिदेव अनिल चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते, यांनी अहोरात्र झटलेले आहेत आपल्या इथं द्वारकानगरमध्ये. रात्रीचे बारा साडेबारा वाजेपर्यंत रोज रात्री इथं संध्याकाळी थांबायला लागलेत. आज पाणी भरपूर म्हणजे एक सत्तर ऐंशी टक्के पाणी कमी केलेलं आहे त्यांनी. जे सी बी आणि ट्रॅक्टर लावलेत रात्रभर. धन्यवाद त्यांचं.
मी राजश्री अनिल चव्हाण, नगरसेविका, माजी नगरसेवक. आपल्या सोलापूर जिल्ह्यात नव्हे तर तसं पूर्ण महाराष्ट्राभरात पाऊस चालू आहे. आपल्या सोलापुरात तर प्रथमच एवढा पाऊस झालेला आहे की द्वारकानगर, परमेश्वर नगर, उद्धवनगर, रेणुकानगर, स्वामी विवेकानंद नगर या ठिकाणी खूप प्रमाणात पाणी साठलेलं आहे. ते पाणी साठलेल्या जवळ नागरिक आम्ही <clears throat> सारखं वारंवार फोन करत आहेत आम्हाला. आणि ते फोन केल्यानंतर आम्ही माननीय आयुक्त साहेब ओंबासे साहेब यांचेही मी खूप धन्यवाद करते की त्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन लागलीच आम्हाला त्यांनी कुठल्या तरी कुठल्या ठिकाणी आणि कुठल्या पद्धतीने सर्व कुठे का ते एकदम अडचणीच्या याच्यातनं सुद्धा आम्हाला वेळ काढून त्यांनी आम्हाला जे सी बी दिलेत आणि ट्रॅक्टर दिले, पाणी उपसा करायची मशीन वगैरे लावून दिलेलं आहेत. आणि आज मला खूप आनंद होतो की ते पाणी चालल्यामुळं लोकांच्या घरात एवढं पाणी चाललं होतं की आम्ही अक्षरशः ते व्हिडिओ पाहिलं होतं तर एवढं मला दुःख वाटत होतं की, आणि जे मी आता कोणाचं काय नाव घेत नाही काय नाही, फक्त येऊन पाहणी करून गेलात. परंतु आम्ही आज माझे मिस्टर अनिल चव्हाण व तसेच इथले नागरिक युवा पिढी ते सुद्धा माझ्या मिस्टरांना सहकार्य करत आहेत, ते सुद्धा आमच्या सोबत थांबत आहेत आणि आमच्या सोबतीनं थांबून ते सर्व कुठून वाट कशी काढायची हे त्यांचं सुद्धा खूप योगदान आहे. उद्धवनगरमधल्या पोरांचं सुद्धा खूप योगदान आहे. त्यांनी आमच्यासाठी नाही तर ते पूर्ण जनतेसाठी रात्रंदिवस थांबत आहे. आता रात्रीचे बारा एक वाजायला आले तरी सुद्धा आम्ही तीन दिवस झाले लगातार येत आहे. सकाळी आलो की आम्ही संध्याकाळी ते पूर्ण पाणी हा
विशेष करून नेटके कुटुंबाचं म्हणा, विशेष करून नेटके कुटुंबाचं म्हणा,
<laughs> आणि सर्वात सर्वात महत्वाचं म्हणजे आमचे जे नेटके साहेब आहेत त्यांनी तर आम्हाला झोपू सुद्धा देत नाहीत, साहेबांना आंघोळीला सुद्धा जाऊ देत नाहीत.
तुम्हाला त्रास दिलेला आम्ही.
एवढं फोन करत आहेत, साहेब पाणी पहिला हटला, पाणी पहिला हे करा, आम्हाला जाता येणार. त्यांचं कुटुंब त्यांनी गावी सोडलेलं आहे आणि तिथून ते येत आहेत जात आहेत, तर त्यांचं सुद्धा खूप योगदान आहे.
बर.
त्यांनी वारंवार फोन करायला आलेले आहे आणि त्यांनी सुद्धा खूप मोठा योगाचं त्यांचं सुद्धा मोलाचं त्यांचं योगदान आहे. आणि असंच आम्ही आता उद्या त्याला सकाळी आता जरी ट्रॅक्टर इथं मी लावलेला आहे तरी सुद्धा आपण सकाळी काय करू, अजून एक ट्रॅक्टर मागून घेऊ आणि जिथं कुठं पाणी थांबलेलं आहे ते पाणी काढून घेऊ.
एवढं सहकार्य करा आणि सर्वांनी मला सहकार्य करावे. कुठलीही यंत्रणा आलं तर कृपया करून महिलांना एक सांगू इच्छिते, यंत्रणा आलं तर गपचूप बसावे, शांत बसावे. मगाशीच जर हे झालं असतं तर आतापर्यंत पाणी गेलं तर सर्व लोक आपल्या आपल्या घरी जेवण करायला गेले असते. त्यांचीही झोप मोड झाली आणि सगळ्यांची झोप मोड झाली.
Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.